याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संविधानाच्या विरोधात हा कायदा आणलेला आहे. या कायद्यामध्ये नागरिकांचे मूलभूत हक्क नाकारलेले आहेत. आमची अशी आशा होती सभागृहामध्ये, विधिमंडळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी विरोध करावा व हा कायदा हाणून पाडावा, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीने विरोध न केल्यामुळे हा कायदा पास झालेला आहे. आमचं असं म्हणणं आहे याच्यामध्ये की सभागृहातले निवडून येणारे जनतेचे प्रतिनिधी म्हणून आमदार आणि खासदार हे जनतेच्या लोककल्याणकारी कायद्यासंदर्भात विचार करत नाहीत, म्हणून असे घातक जनतेचे मूलभूत हक्क नाकारणारे कायदे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये या जनतेवर लादलं जात आहे. त्यामुळं मी तमाम महाराष्ट्रातल्या नागरिकांना, जनतेला आव्हान करतोय की आता जो संघर्ष आहे राजकारणी विरुद्ध, पक्ष विरुद्ध, म्हणजे निवडून आलेले आमदार खासदार यांच्या विरुद्ध जनता अशी संघर्ष आहे. तरी तमाम नागरिकांना मी आव्हान करतोय, तमाम पक्ष संघटनांना आव्हान करतोय की या लॉंग मार्च मध्ये येऊन हा जो कायदा आहे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा हा रद्द करण्यासाठी या लॉंग मार्च मध्ये सहभागी व्हावं व सरकारचा जाहीर निषेध करावा. येणाऱ्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने लॉंग मार्च होणार आहेत. हा जो लॉंग मार्च आहे हा पुण्यामधून सुरुवात आहे, नंतर मुंबई, नागपूर व हिवाळी अधिवेशनामध्ये हा कायदा रद्द करण्यासाठी अधिक आंदोलन, तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे मी. आमची सर्व पक्ष संघटनेशी चर्चा चालू आहे. आम्ही राज्यपाल कार्यालयाशी सुद्धा आम्ही संपर्क साधलेला आहे. आम्हाला ते वेळ देणार आहेत आणि चर्चा करण्यासाठी तुमच्या माध्यमातून असे मी विनंती करतो की देवेंद्र फडणवीसजींना खुल्या चर्चेचं मी आव्हान करतोय की हा जर कायदा संविधानासंदर्भात असेल तर संविधानाच्या विरोधामध्ये मिलिंद एकबोटे, शिवाजी कोकणे जो काल परवा पुस्तकाच्या प्रकाशनाच्या माध्यमातून जे पत्रक जाहीर करून संविधान का बदलावं अशा पद्धतीची खुली चर्चा करतात. देवेंद्र फडणवीस मात्र गप्प आहेत, शांत आहेत, पण जे देशाच्या संविधानाचं बोलतात, नागरिकांच्या मूलभूत हक्काचं बोलतात, त्यांच्यावर कायदा उगारणे आणि त्यांच्यावर बंदिस्त करणे व अशा पद्धतीचं काम देवेंद्र फडणवीस करतात. मी तुमच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो, ते जर म्हणतात तर आमच्याशी त्यांनी खुली चर्चा करावं, आम्ही चर्चेला तयार आहोत.
जनतेला तुम्ही आवाहन काय करा? जनतेच्या विरोधात काय आहे या कायद्यामध्ये?
जनतेच्या विरोधात असा आहे, व्यक्ती आणि संघटना, व्यक्ती आणि संघटनेची व्याख्या त्याच्यामध्ये स्पष्ट नाही. त्यामध्ये म्हणजे व्यक्ती जो आहे म्हणजे सामान्य व्यक्तीला कायदा लागू येतो. म्हणजे आजच्या घडीला आमदार खासदार, हे आमदार आहेत, विधिमंडळामध्ये बेकायदेशीर निर्णय घेतात, बेकायदेशीर GR काढतात आणि महारत्नाच्या जमिनीपासून सरकारी जमिनी विकतात. त्याचाच एक मुद्दा म्हणजे आमची आंबेडकर भवनची जागा आहे. आंबेडकर भवनाची जी जागा आहे, विशिष्ट एका मंत्र्याने एका बिल्डराच्या घशात ती जागा घातलेली आहे. त्याचा संघर्ष चालू आहे आणि अशा पद्धतीचे करतात, त्यांना हा कायदा लागू नये. कायदा कुणाला लागू आहे? कायदा सरकारच्या विरोधात जो व्यक्ती बोलतो, सरकारच्या धोरणाच्या विरोधात जो व्यक्ती बोलतो त्याला हा कायदा आहे, त्या संघटनेला हा कायदा आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे की देवेंद्रजींना खुलं आव्हान आहे की त्यांनी आमच्याशी चर्चा करावी याच्यामध्ये.